खारघर सेक्टर तीस येथील रहिवासी शाहीन फिरोज ताई यांनी बांधकाम व्यावसायिक सुभान पटेल यांच्यावर फ्लॅट खरेदीसाठी पैसे घेऊन फसवणूक केल्याचा गंभीर आरोप केला आहे. या प्रकरणी पोलिसांकडे तक्रार दाखल केल्यानंतर पटेल यांच्याविरोधात गुन्हा नोंदवला गेला. अटक टाळण्यासाठी पटेल यांनी सत्र न्यायालयात अटकपूर्व जामिनासाठी अर्ज केला होता. मात्र न्यायालयाने तो फेटाळला असल्याने पोलिसांनी तातडीने कारवाई करावी अशी मागणी फिर्यादी महिलेकडून करण्यात आली आहे. दरम्यान सुभान पटेल यांनी आपल्यावरील सर्व आरोप फेटाळून लावले आहेत. त्यांनी सांगितले की न्यायालयाने माझा जामिनाचा अर्ज फेटाळला असला तरी मी याविरोधात उच्च न्यायालयात अपील केले आहे. मी सर्व आवश्यक कागदपत्रे सादर करून माझ्यावर केलेले आरोप चुकीचे असल्याचे सिद्ध करेन, असेही त्यांनी सांगितले.
आपलं नाव काय?
आ, शाहीन फिरोज ताई. हाँ, मैं जो यहाँ पर खड़ी हूँ ये है आयशा अपार्टमेंट और यहाँ पर मैंने दो फ्लैट खरीदा था, फ्लैट नंबर एक सौ दो और दो सौ दो.
हम्म,
ये बिल्डर से मेरी डील हुई थी, पूरा पेमेंट हो गया, बट उन्होंने एक फ्लैट का मुझे पेपर दिया है जो दो सौ दो है उसका एम ओ यू और प्रोमिसरी नोट, और जो एक सौ दो है उसका सिर्फ पोजीशन दिया है, कोई पेपर नहीं दिया है.
हम्म, ओके ओके
ठीक है, मैंने उसके रिगार्डिंग केस किया था और मेरा सिविल मैटर और क्रिमिनल मैटर दोनों चल रहा है और ये एफ आई आर है उसके चीटिंग की.
ओके हम्म, एक एफ I R कब हुआ था?
ठीक है, ये एफ I R पाँच अप्रैल दो हज़ार पच्चीस में हुआ, जिसमें उस पर चार सौ बीसी का केस दर्ज हुआ है.
ओके
ठीक है, उसने बेल एप्लीकेशन डाला था और वो भी रिजेक्ट हो गई.
हम्म, ओके बेल कब रिजेक्ट हुआ?
बेल फ्राइडे के दिन उन्नीस तारीख को रिजेक्ट हुआ है इसी मंथ में.
ओके हम्म, ओके
और मैंने ये पुलिस स्टेशन में एप्लीकेशन दिया है कि अब बेल रिजेक्ट के बाद उसको अरेस्ट करना चाहिए.
हम्म, हम्म, ओके, तो फिर ये अभी जो पूरा आपका स्टोरी है वो बताए कि आपने कैसे यहाँ पैसा दिया पूरा और बाद में आपको क्यों नहीं दिया गया ये सब पूरा पोजीशन?
हाँ, मेरे पास पूरा पेमेंट शेड्यूल है और मैंने बैंक ट्रांसफर किया है.
ओके, कब से?
मेरे पास दो हज़ार दस से मैंने पेमेंट धीरे धीरे देना शुरू किया था.
हम्म
दो हज़ार चौदह में इन्होंने मुझे जो सुभान मोहम्मद हुसैन पटेल जो बिल्डर है उसने मुझे एम ओ यू और प्रॉमिसरी नोट बनाकर दिया.
हम्म हम्म
उसके बाद मैंने फाइनल पेमेंट दो हज़ार पंद्रह एंड तक किया था, जब उन्होंने मुझे एक सौ दो का पोजीशन दिया है, लेकिन अभी तक रजिस्ट्रेशन नहीं किया, जिसकी वजह से मैं बहुत प्रॉब्लम में थी.
हम्म
मैंने कई बार एनसीज की, जो उन्होंने हैरेसमेंट किया, यहाँ तक कि उन्होंने ये भी हैरेसमेंट किया कि मेरे बाबा पर पॉक्सो का केस दर्ज कर दिया. मैं उसके लिए भी हाईकोर्ट में गई हूँ क्वेश्चन के लिए.
तो ओ, फिर उसमें क्या स्टेटस क्या अभी है?
वो झूठा केस है, हम यहाँ पर मौजूद ही नहीं थे, हम आउट ऑफ गए हुए थे घूमने के लिए.
कहाँ थे आप? जैसे?
कि हम्म हम्म।
आ, हम लवासा गए हुए थे, वहां पर रिसोर्ट बुक था और उसके सारे प्रूफ भी मैं लेकर आई हूँ।
तो उस तब उस आपके साथ आपका बाबा यानी आपका कौन?
और मेरा बेटा, ठीक है, हाँ, और वहां पर हम साथ में ही गए हुए थे।
ओके, था वो उधर? हम्म।
सेकंड थिंग ये कि इन्होंने मुझे छह तारीख को पुलिस स्टेशन में बुलाकर जो धमकाया और मारपीट की ताकि मैं तमाम केसेस रिटर्न ले लूं, खारघर पुलिस स्टेशन में सर।
कौन से पुलिस स्टेशन में? पुलिस उनके सामने आप आप कैसे मार खाया, आप बोले?
आ, नहीं, जब हमने जस्ट गाड़ी पार्क की तो उन्होंने बाहर मारा पीटा, पुलिस स्टेशन के अंदर भी मारपीट की कोशिश की, लेकिन वहां पर पुलिस ने बहुत कोऑपरेट की और हमको उन लोगों से बचाया, ठीक है।
ओके।
बट उन्होंने जिस वक्त हमको धमकाया था पुलिस स्टेशन के अंदर कि अब तेरे बच्चे पे पॉक्सो डालेंगे, वो छह तारीख का इंसिडेंट था और सात तारीख को मैंने ऑल ओवर सब तरफ कंप्लेन वायरल कर दी थी कि ये लोग मेरे बच्चे को झूठे पॉक्सो में फंसाने की कोशिश कर रहे हैं।
हम्म। ओके।
और वैसा ही हुआ उन्नीस तारीख को, छह तारीख सात तारीख को मैंने सब तरफ कंप्लेन दी और उन्नीस तारीख को इन लोगों ने मेरे बच्चे पे पॉक्सो का केस डाला।
तो इतना टाइम क्यों टाइम गया, आपने पुलिस को पूछा नहीं कि?
मैंने पूछा तो उन्होंने अपने रिटन स्टेटमेंट में दिया है कि हमारा फेस्टिवल था, वो हम इंजॉय कर रहे थे।
ओके
पॉक्सो का मैटर होने के बाद आ, और वो भी लड़की, उनकी लड़की होकर वो फेस्टिवल एंजॉय कर रहे
ओके, चलो अभी आ, बेल रिजेक्ट हुआ है, बराबर ना?
थे। यस,
तो फिर आपने पूरी लड़ाई कैसे लड़ी?
बेल रिजेक्ट, मैं कंटिन्यू फॉलो अप कर रही थी, मैंने आर टी आई डाला है, मैंने बहुत सारे पेपर्स इंक्वायरी निकाली है और कंटिन्यू फॉलोअप के बाद में बहुत सारे पुलिस वालों ने मेरी हेल्प भी की।
हाँ,
इससे पहले मैं जब भी कोई कंप्लेंट डालती थी तो वो कंप्लेंट पुलिस स्टेशन से गायब हो जाती थी, उसका भी प्रूफ है मेरे पास और आर टी आई के तहत मैंने निकाला है।
ओके। आप बोल रहे कि पुलिस ने बहुत हेल्प की है और बाद में बोल रहे कि नहीं बोले गायब हो जाती थी, तो कैसा?
आ, नहीं, कुछ लोगों ने हेल्प किया है और कुछ लोगों ने सपोर्ट नहीं भी किया है।
ओके,
हाँ, जिसमें सबसे ज्यादा मुझे अगर हेल्प किया है तो नंद कुमार कदम सर और पी आई शीतल पाटिल मैडम, ये दो लोगों ने बहुत मेरी हेल्प की है और अब मैं यहाँ तक पहुंची हूँ इस नतीजे पर और मुझे आज भी विश्वास है कि मुझे पुलिस से और आगे भी सपोर्ट मिलेगा और मैं ये केस में कामयाब हो जाऊंगी।
बोलो। अभी आपके पोजीशन में जो फ्लैट है और नई फ्लैट है, उसके बारे में थोड़ा बताइए, क्या हुआ था?
यस, हाँ, मेरा जो एक सौ दो नंबर का फ्लैट है वो मेरे ही पोजीशन में है, लेकिन जब इन लोगों ने झूठा केस किया तब से मैं ये इस फ्लैट से रेंट पर देकर हट गई हूँ और दो सौ दो का जो है वो बिल्डर ने खुद आज दस सालों से सी I S F officers को रेंट पे देकर उसका रेंट एंजॉय कर रहे हैं और वो फ्लैट ना मेरे पोजीशन में है, पेपर्स है सिर्फ, ना फ्लैट है और ना ही उसका रेंट मुझ तक आया है।
तो इस बिल्डिंग के बारे में क्या आपको मालूम है?
ये पूरी बिल्डिंग ही इलीगल है। जब मैंने खरीद चुकी, पूरा पेमेंट हो गया, मुझे जब एक सौ दो का पोजीशन मिल गया तो दो हज़ार सोलह से कंटिन्यूस वो आते रहे यहाँ पर सीडको के ऑफिसर्स बिल्डिंग तोड़ने के लिए, ठीक है, ऐसे
नहीं, ऐसा ये गलत बोल रहे हैं आप, आपको नहीं लग रहा कि डायरेक्टली आप बोले कि पूरी बिल्डिंग गलत है तो ये तो, ये तो दिख रहा है ना सब कुछ।
आ, मैं नहीं बोल रही हूँ, और यहाँ पर आप सीडको से इंक्वायरी भी निकाल सकते हैं और ऐसे हुआ है।
आपके पास कुछ है कागज वैसे?
नहीं, वो तो बिल्डर के पास ही होगा, लेकिन वो लोग कई बार आए हैं।
नहीं, आपके आपके पास एक अगर आपके पास अगर एक पोजीशन है एक फ्लैट का, तो फिर आपको भी कुछ इसका पता चलेगा, नो, नोटिस आया रहेगा या सोसाइटी को नोटिस आया रहेगा।
हाँ, यस सर, मुझे सिर्फ इन शॉर्ट, हाँ सोसाइटी को नोटिस आया है ना, आप उनसे मांग सकते हैं, वो बिल्डर के पास कई नोटिस वगैरह है।
कोई नहीं, सोसाइटी का प्रेसिडेंट कौन है?
सोसाइटी फॉर्म ही नहीं हुई है, सोसाइटी फॉर्म ही नहीं हुई है, वो खुद ही बिल्डिंग दो हज़ार पंद्रह एंड में कंप्लीट हो गई थी और उन्होंने सबको पोजीशन भी जब ही दे दिया था फौरन।
हा? बिल्डिंग कब कंप्लीट हुई है? तो, तो फिर अभी दो हज़ार पच्चीस आया, आपको लगता है कि सोसाइटी नहीं?
नहीं, अभी तक नहीं बनी है।
आप
इवन जिन लोगों ने खरीदा है उनको रजिस्टर्ड भी कर कर नहीं दिए। कई लोग ऐसे हैं, बस इनकी दादागिरी चलती है, ये घर में घुसते हैं, सबको मारते पीटते हैं।
आपने आपको एक फ्लैट का पोजीशन मिला है, तो वो कहीं किस तरीके से मिला, उसका आपने रजिस्ट्रेशन वगैरह उसका किया है
यस, हाँ, मैंने तहसीलदार ऑफिस से दोनों फ्लैट का रजिस्ट्रेशन कोर्ट के ऑर्डर से कर कर रखा है।
दोनों फ्लैट का?
दोनों फ्लैट का कोर्ट ने ही मुझे परमिशन दी है, एक सौ दो और दो सौ दो दोनों का मेरे पास रजिस्ट्रेशन मैंने कोर्ट के थ्रू करवाया।
तो फिर आपके जो फ्लैट में जो दूसरा कुछ रह रहा है रेंट में, तो उसको आप नहीं बोले कि जाओ आप?
यस, ये मैं नहीं कर सकती, अब ये पुलिस मेरे को हेल्प करे तो होगा।
नहीं, आपने बोला रहेगा ना कि, तो फिर क्यों नहीं निकाला?
बोला तो हुआ है मैंने, बट वो बता रहे हैं कि ये सी I S F का पांच साल का कॉन्ट्रैक्ट हो चुका है, एग्रीमेंट बन चुका है उनसे, और ये चीज मुझे दो हज़ार पंद्रह से वो बोल रहे हैं।
क्यों अभी कॉन्ट्रैक्ट खत्म हो गया?
कॉन्ट्रैक्ट तो कब से खत्म हो गया, उसके बाद दूसरा रिन्यू, ऑफिसर चेंज होते जा रहे हैं, दूसरा नया आ जा रहा है, लेकिन मुझे मेरा पोजीशन नहीं मिल रहा है सर। और मुझे ये बहुत उम्मीद है और मैं इंसाफ के लिए आखिरी दिन तक लड़ती रहूंगी और मैं मेरा हक लेकर रहूंगी सर।
आप बाय प्रोफेशन क्या है वैसे?
मैं टीचर हूँ सर।
ओके, तो फिर आपने जो लड़ाई लड़ी तो उसके बारे में आपको क्या लगता है कि दूसरा कोई रहता तो?
यस <laughs> यही मुझे बोलना है कि मैं पढ़ी लिखी थी, इन तमाम चीजों की मुझे नॉलेज थी और मेरे को बहुत सारे पुलिस ने हेल्प भी की है, तो मैं ये स्टेज तक पहुंची हूँ। लेकिन जो इलिटरेट है या जिनको किसी ने सपोर्ट नहीं किया या जिनको ये सब चीजों की नॉलेज नहीं है, वो बहुत बुरी तरह से फंसे हुए हैं और उसके डर और खौफ की वजह से सामने भी नहीं आते।
लास्ट में आप क्या आह्वान करना चाहती है पुलिस से?
बस मैं ये चाहती हूँ कि अभी तक इन लोगों ने मेरा इतना सपोर्ट किया है, आगे भी मेरा सपोर्ट करे और मुझे न्याय चाहिए। मैं उसके लिए लड़ती रहूंगी, फाइट करती रहूंगी और उनका सपोर्ट भी मुझे मिले, बस यही उनसे विनंती है। उनका बिल रिजेक्ट हो गया है तो मैं पुलिस से ये विनंती करती हूँ कि जल्द अज जल्द उनको अरेस्ट किया जाए। अभी तक वो अरेस्ट नहीं है, उसको अरेस्ट किया जाए।
या ठिकाणी ही अपार्टमेंट बघा, अपार्टमेंट दाखवा. तिथे बाजूला खरं म्हणजे महिला आहेत आणि आपण का त्यांच्यावर कॅमेरा मारू मारणं इच्छित नाही, तर बऱ्याच वेळेला कॅमेरा समोर येत नसतात. आपण त्यांना विनंती केली की तुमची कोणाची बाजू जर या संदर्भात मांडायची असेल तर मांडा, परंतु तिथे एकही पुरुष नाही, सगळ्या महिला त्या ठिकाणी आलेल्या आहेत. मी मुद्दामच सांगेल की कॅमेरा मारू नका, कारण मुस्लिम समाजाची बरीच महिला आहेत ना, ते कॅमेरा दिसणं प्रेफर करत नाही. तर त्यांना जर वाटत असेल की त्यांची बाजू खरी किंवा बरोबर आहे तर त्या बाबतीत देखील त्यांनी अवश्य या ठिकाणी अ, या ठिकाणी त्यांची बाजू मांडणे गरजेचे होते, परंतु अजून तरी तसं काही दिसत नाही. मी त्यांना विचार, कोई बोलना चाहता है क्या आपका? हेलो हेलो, कोई है क्या आपका जेंट्स कोई?
वालेकुम अस्सलाम.
ओके, तुमचं नाव काय?
आपला विषय काय आहे? मंसूर अमीर शेख.
ओके, तुमच्या बाजूला ज्या दिसतात महिला दिसतात, आप तुमचं नाव काय बोलला तुम्ही?
हा.
शाहीन फिरोज ताई.
ओके, त्यांचं असं म्हणणं आहे की दोन हजार दहा पासून त्यांनी इथे दोन अपार्टमेंट बुक केल्या होत्या, त्यांचे संपूर्ण पैसे त्यांनी दिलेले आहेत. तर त्यांचं असं म्हणणं आहे की अ, संपूर्ण पैसे दिले, परंतु त्यांना फक्त एक फ्लॅटचं पजेशन दिलं. ज्या फ्लॅटचा पजेशन दिलं त्या फ्लॅटचं पेपर दिले नाही आणि ज्या फ्लॅटचं पजेशन म्हणजे ज्या फ्लॅटचे पेपर दिले त्या फ्लॅटमध्ये दुसराच कोणतरी राहतो, असं त्यांचं म्हणणं आहे. आणि या बाबतीत त्यांनी संबंधित जो बिल्डर आहे त्याच्या विरोधात अ, म्हणजे तक्रार केली होती आणि त्या तक्रार तक्रारीच्या अनुषंगाने त्यांच्यावर एफ आय आर देखील झालेली आहे. एफ आय आरच्या वेळेला अगोदर त्यांनी अँटिसिपेटरी बेल घेतली होती, परंतु कोर्टाने ती आता अँटिसिपेटरी बेल रिजेक्ट केली आहे आणि आता त्यांना अरेस्ट करावे अशी त्यांची मागणी आहे, कारण त्यांनी त्यांची फसवणूक केलेली आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तुमचं काय म्हणणं आहे बोला, तुम्हाला माहित असेल तर.
पण सर, जे पण विषय आहे ना आपला, ते दोघं पार्टीला बसून तुम्ही समोर समोर काय ते तुम्ही निवड निवड करून घ्या ना.
नाही, एवढं
आता तुम्ही एकपक्ष एका
कोर्ट करेगी ना.
नाही, एका पक्षाचा नाही विषय.
एकपक्ष हा,
त्यांनी बघा, आपण अशी बातमी कुठलीच दाखवतच नाही पेपर पाहिल्याशिवाय. त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांच्याकडे आहे एफ आय ची कॉपी आणि त्याच्यानंतर बेल रिजेक्ट झालेला आहे.
चालेल, बरोबर. नाही, हे आपले हा आमचे आमचे आम्ही पण इथे दोन हजार बाराला आलो इथे राहायला.
पण तुमच्याकडे ऐका ऐका, अं, तुमच्याकडे तुमचा काय संबंध आहे त्यांच्याशी, जे बिल्डर आहेत त्यांचा?
ते पण राहत होती पहिले मालेवर, पहिले मालेवर यांचा फ्लॅट आहे. हा, मग मी मामा आहे, मा- माझे मामा आहेत ते.
बघा, ते अ, अ, त्यांनी जे बेल अप्लाय केलं, बेलसाठी ऍप्लिकेशन केलं होतं ना, ते रिजेक्ट झालेले आहे. म्हणजे ते आता ते आरोपी आहेत त्यांचं, म्हणजे तुमचा त्यांचा आरोप आहे, आरोपी झाले आणि त्यांना त्यांनी पोलिसांनी अ, म्हणजे त्यांना पकडून त्यांच्यावर जी आहे रितसर कायदेशीर कारवाई केली पाहिजे अशी त्यांची
आरोपी आहे.
ये रिजेक्ट हुआ है बिल
मागणी आहे. बघा,
और ये मेरी डिमांड है.
ओके,
नाही, जे पण आहे ना, ते जे आपले बिल्डर आहेत ना, त्यांच्या समोर बसून त्यांना हा नाही, ते ती कुठे बाहेर गेल्यात ते.
ते आहेत का आता बिल्डर मग? तर ते फरार आहेत ना ते सांगतात,
फरार म्हणजे फरार नाही, ते कुठेतरी बाहेर गेल्यात कामाशी.
तर कुठेतरी नाही पकडतील पोलीस त्यांना, इथे कुठे असतील तर लगेच.
नहीं, मैं कंटिन्यू पुलिस स्टेशन जा रही हूँ, वो फरार है.
हा. त्यांचं असं म्हणणं आहे की ते ठीक आहे ना, बरं तुम्ही बोला नंतर नंतर
नाही, जे पण आहे ना, ते समोर समोर बसून काय आपले मला पण त्या विषयाचे.
कोर्ट में कोर्ट में
पण बोला ना, हे काय छोटा विषय नाही ना,
हा,
मेरे पास, हाँ,
ते हा काय विषय, हा विषय छोटा नाही त्यांच्यामध्ये.
नाही, बरोबर, जे पण विषय आहे ना, तुम्ही ते समोर समोर काय त्यांचे.
ते काय त्यांनी कायदेशीर सगळ्या गोष्टी दाखवलेल्या आहेत. इव्हन त्यांचं म्हणणं की पोलिसांच्या विरोधात पण त्यांनी आरोप केलेले आहेत.
सेटलमेंट के लिए एडवोकेट ने, मैजिस्ट्रेट ने सेटलमेंट के लिए हमको बिठाया था.
आप बोलना चाहते हैं कोई?
नहीं, अपने कुछ नहीं आते, बात ही करनी आती हम लोग को, तो हम लोग ठेकेदार लोग.
सेटलमेंट के लिए मैजिस्ट्रेट ने बिठाया.
नहीं नहीं, इसलिए तो मैं बोला नहीं ना, देखो दिखाया भी नहीं हम लोगों ने, जिसको नहीं दिखाना उनकी इच्छा नहीं तो नहीं.
नहीं, हमको बात ही नहीं करनी आती तो हम क्या बात करें.
चलो आप मामा है उनको बोलिए.
चालेल. हा, ते काय आम्ही कॉन्टॅक्ट करून ते.
ओके, बोला काय हरकत नाही.
माझ्याकडे पुरावे आहेत, माझ्याकडे पेपर आहेत, ते मी सगळे सादर करीन, तुम्हाला दाखवीन, तेव्हा तुम्हाला पण समजेल का बाबा काय खरा आणि काय खोटा. सुभान एवढी मोठी वस्तू बनवते किंवा तो अं, हे करते, बांधतो, ते शेवटी त्याच्याकडे पण काही लेखी असेल तेव्हाच ना.
नाही, मग तुमच्याकडे सगळे पुरावे आहेत का तिच्या विरोधातले?
माझ्याकडे पुरावे आहेत. मी असं नुसतं तोंडी बोलत नाही सागरजी.
तुम
तुम्ही माझा पहिले एक म्हणणं ऐका, माझे पेपर घेऊन मी बसतो तुमच्याकडे आणि मग नंतर तुम्हाला कुठे काय बाईट सोडायची ते सोडा. पहिल्यांदा माझा ऐकून तर घ्या, माझे पेपर काय आहेत, माझ्याकडे काय झाली घटना, मी पूर्ण सगळं बाहेर जाता माझ्याकडे आहे ना, असं बोलतो मी.
तुमच्याकडे म्हणजे
ही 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 बाई मुंबईला ही ही मुंबईला त्या मुंबईला भेंडी बाजारमध्ये जिथे का जिथे ही राहत होती तिथे पगडी सिस्टम असतो, पगडी सिस्टम मुंबईला भाड्यावरी म्हणला तर पगडी सिस्टम असतो. तिथे यांनी एका बिल्डर म्हणजे एकाची फ्लॅट घेतला होता, म्हणजे झोपडा, म्हणजे तो याचा हवेली असते जुनी हवेली, त्याच्यामध्ये पाच लाख रुपये मध्ये हेवी डिपॉझिटवर, आणि त्याच फ्लॅट मध्ये खालती आणि वरती म्हणजे पोटमाला म्हणतात आपण कोकणीमध्ये पोटमाला, त्या पोटमाल्यामध्ये हिने तो गुड्डू पठाण म्हणून बिल्डर आहे त्याच्याशी हिने चिटिंग केली आणि तिथे पण असाच एक दुसऱ्या व्यक्तीला हिने पाच लाख रुपये घेऊन एक व्यक्तीला तिथे भाड्यावर ठेवला. म्हणजे फ्लॅट कोणाचा, ते गुड्डू पठाणचा, ही तिथे हेवी डिपॉझिट करून तिने पाच लाखात घेतला आणि त्याच फ्लॅट मध्ये पोटमाल्याला दुसऱ्याला पाच लाखात त्याला भाड्यावर हेवी डिपॉझिटला दिला. हा हम्म
तुमची जी बिल्डिंग आहे ते त्या तिचं म्हणणं की ती इलिगल आहे आणि त्याला सिडकोने नोटीस दिलेली आहेत.
हम्म
शिवाय तिथे बाकीचे भाडेकरू पण तुमच्या विरोधात आहेत का? मग भाडेकरू असतील किंवा तिथे तुम्ही ज्यांना पोझिशन दिला असेल या सगळे तुमच्या विरोधात आहेत का फक्त ही एकच आहे महिला?
हा ही एकच आहे हिच्या, ही आणि एक मुंबईचा अजून एक व्यक्ती आहे, या दोघांची मिली बघत आहे. तो पण मुंबईचा आहे आणि ही पण मुंबईचीच आहे.
नाही, मग ती बिल्डिंगला बिल्डिंगला तुमच्या ऐका ना, बिल्डिंग बिल्डिंगला नोटीस आले का तुमच्या बिल्डिंगला?
हे मिली बघत आहे. ऐका ऐका, माझ्याकडे यांचा यांचा ठोस पुरावा आहे, ठोस पुरावा माझ्याकडे. हे बिल्डिंग मध्ये सगळ्यांना कॅच करायला लागला होता, म्हणजे माझ्या विरोधात, तर बाबा तू असं असं बोल तर तुला सुभान पटेलला पैसे दिल्यात आणि यो फिल्म मला देत नाही. माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे, माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे यांची.
पण तुमच्या ऐका ना, तुमच्या बिल्डिंगला नोटीस आली का सिडकोची?
ती अगोदरची होती, त्याला झाला ते कोर्टामध्ये मी सबमिट केला, त्याचा सगळा प्रोसिजर झाला, त्याचा विषय काहीच नाही आता सध्या.
म्हणजे तुम्हाला आता ते बाबा सिडकोची भीतीच नाही अजिबात?
नाही नाही, त्याचा विषयच नाहीये, तो तो विषय संपलेला आहे. तो याच्यामध्ये काय, तो तिचा आणि माझा वाद चाललेला आहे, याच्यामध्ये सिडकोचा काहीच नाही आहे.
फ्लॅट
माझी पूर्ण फॅमिली राहतो, मी स्वतः राहतो, माझ्या बहिणी राहतात, माझे भाऊ राहतात, भाचे राहतात, सर्व पूर्ण फॅमिली माझी स्वतःसाठी मी बिल्डिंग बनवली, त्याच्यात मी स्वतः राहतो, सगळे आमचे अख्खं कुटुंब राहतो तिथे. आलं लक्षात? आणि ही जी आहे ना, ही बनलेली बाई मुंबईशी कांड करून आलेली बाई आहे ही. हिचा पूर्ण मी बायोडाटा तुम्हाला सांगणार, तेव्हा तुमच्या लक्षात येईल का काय खरा आणि काय खोटा आहे.
चालेल, तुमची बाजू पण आपण ऐकू नक्की. हा
हा, तुम्ही त्याच्यासाठी मी तुम्हाला रिक्वेस्ट करतो तर तुम्ही पहिला माझ्याकडे ठोस पुरावे आहेत, माझ्याकडे पेपर आहेत, आणि ऑलरेडी आधी already civil matter civil suit already यांनी कोर्टात टाकलेला आहे आणि कोर्टात लंबित असताना म्हणजे कोर्टात चालू असताना हिनी हे हे हिनी आहे ना माझ्यावरी दुसरे कारवाई करायला लावलेली आहे.
तुम्ही द्या, आपण तुमचे तुमचे पुरावे.
ऑलरेडी फ्लॅटचा सिव्हिल सूट म्हणजे सिव्हिल मॅटर आहे आणि हिनी सिव्हिल मॅटरला हिनी क्रिमिनल करायला लावलेला आहे. आता कोर्टात तिला माहिती आहे का काय होईल काय नाही, ठीक आहे. तिने कुठली पावती दाखवली आणि त्या जज साहेबांनी ती पावतीला दाखवली ना, तिने एक्सेप्ट केला तर कोर्टाने तर हे पेपर ही पावती दिली म्हणजे पैसे दिलेले आहेत. आता ती खरी आहे का खोटी आहे ती सिद्ध नाही झाले. ठीक आहे, कोर्ट आहे, कोर्टाने कोर्टाचं काम केलं ना, ते कोर्टाचे वरिष्ठ पण आहेत ना आपल्याकडे.
बरं, त्या काय ते दुसरा दुसरा काय बोलत होती?
लोअर कोर्ट आहे, सेशन कोर्ट आहे, हाय कोर्ट आहे, सुप्रीम कोर्ट आहे. आपण बघू ना पुढे कसं काय होते ते.
नाही नाही, दुसरं काय दुसरं काय ते
आलं लक्षात? आणि ही बाई मुंबईची बनलेली आलेली आहे, हिने तिथे मुंबईच्या बिल्डरला तिथे फ्रॉड करून इकडे आलेली आहे.
नाही, पण ते ते परत त्यांच्या मुलावर पण खोटे गुन्हा दाखल केला होता असा पण आरोप केला त्यांनी.
आलं लक्षात? आता तिने खोटा दाखल केला होता, ते त्यांना आमच्यावर पण खोटा गुन्हा दाखल केला होता. मी जागेवर नसताना पण माझ्यावर गुन्हा दाखल केलेला आहे. त्या पोलीस स्टेशनला बाकायदा कॅमेऱ्यामध्ये सिद्ध झाला तर कुठला हात लावलेला नाही, कुठला बोट लावलेला नाही. आणि तिने मला माझ्यावर आरोप केला होता की यांनी मला माझ्या शरीराला हात लावला. तेव्हा पोलिसांनी कॅमेरे चेक केले, तीन कॅमेरेमध्ये चेक केला, तेव्हा त्यांनी बघला तर काहीच दिसत नाही. तेव्हा ती हे केला त्याच्यावर हे केला त्यांना, म्हणजे पोलिसांनी म्हणलं तर काय नाही, खोटी बाई आहे. तुम्हाला मी एकच विनंती करतो सगळंजी, माझे पुरावे पहिले बघा, माझी बाईट बघा, त्याच्यानंतर तुम्ही पुढचं काय प्रोसिजर तुमचं काम आहे, मी त्याला तुमचं काम आहे तुम्ही करू शकता, परंतु माझा पहिले माझी बाईट, माझे पेपर, माझं सगळं ऐकून घ्या, माझे पेपर घ्या, त्याच्यानंतर पुढचं काय तो प्रोसिजर करा.
नाही नाही, तुमची बघू ना आपण, तुमची तुमची बाईट कधी तुमचे शंभर टक्के तुम्हाला तुमची नाही नाही परत तुमची बघा, मी काय बोलतो ऐका, तुमची तुमची शंभर टक्के आपण बाजू ऐकतो, आपण Prabhat Parv कायम दोन बाजू दाखवतो.
हा, आणि आम तिला एकच विचारा, पंचवीस लाख रुपये तुम्ही दिलेत ना, ते पंचवीस लाखाचे मला पुरावे दाखव.
पण दुसरा कुठे प्रोजेक्ट चालू आहे का तुमचा?
ही खोटी पावती आणून दाखवली ना. आमचा आमचा पनवेल पनवेलला कोर्टामध्ये पवार मॅडम कडे आमचा एक सिव्हिल मॅटर चालू आहे. त्याच्यानंतर हिनी क्रिमिनल माझ्यावर जबरदस्तीची केस टाकलेली आहे. तर ही अशीची केस झाली आहे. त्या साहेबांना सगळं सांगितल्याच्या नंतर त्यांचा पण त्यांना पण माहिती पडला तर सुभान पटेल खोटा माणूस आहे, त्यांना पण गावात छान केली तर बाबा हे खरा आहे का खोटा आहे. ते त्यांना बोलला बाबा त्यांना आम्हाला अर्ज आणला, त्या अर्जावर आम्हाला सांगितलं का केस केस तुम्ही टाकलीच कशी, केस करायला ते बाबाजी मला अगोदर विचार करा बाबा. त्याच्यानंतर ही केस टाकल्याच्या नंतर आमचा कोर्टामध्ये मेडिशन केला तीन वेळा जज समोर, किती तीन वेळा मेडिशन झाला. त्या मेडिशन मध्ये माझे पेपर मी सादर केले, नंतर हिनी पेपर हिला दाखवायचे होते, ते हिनी पेपर हिच्याकडे होतेच नाही, जे होते ते दाखवले. दोन वेळा झाला, तिसरून तर जज साहेबांनी तिसरा मेडिशन आणला. बाबा आता तुम्ही काय करता, तर जज साहेबांच्या म्हणण्याबरोबर आमचा आपसमध्ये काय असेल ते तुम्ही तुमचा मांडवली करून संपून टाका. जज साहेबांचं म्हणणं होतं आम्हाला.
आता तुमची आता आता बेल तुमचा ऐका ना, तुमचा तुमचा बेल रिजेक्ट झालेला आहे, त्या संदर्भात तुम्ही गेलेला आहेत का आता हायकोर्टात?
तर त्या जज साहेबांनी सांगितल्याप्रमाणे हा? हो, कसं नाही जाणार मी? माझा शेवटी म्हणा माझा बघा हे करावंच लागेल ना. तिने काही केला, तिच्याकडे तिने शिक्षक आहे ना, तिने दोन हजार अकराला पैसे दिले होते, अकरा पासून ते पंधरा पर्यंत. त्याच्यानंतर तिने एक फ्लॅट घेतला होता, ते दुसऱ्या फ्लॅटचे तिच्याकडे काय पुरावा आहे, कुठला पेपर आहे, तिने सिद्ध करावा.